डहाणूमध्ये दुर्मिळ उडणारा सोनसर्प म्हणजेच ओरानेट फ्लाइंग स्नेक आढळून आला आहे. तालुक्यात सुरू असलेल्या बंगल्यांच्या बांधकाम परिसरामधून मंगळवारी चार फेब्रुवारीला या सापाचा बचाव करण्यात आला. फार क्वचितच दिसणारा हा साप महाराष्ट्र, सिंधुदुर्ग आणि गडचिरोली जिल्ह्यात प्रामुख्याने आढळतो. बंगल्याच्या बांधकामासाठी कोकणात मागवलेल्या चिऱ्यांच्या ट्रकमधून हा साप डहाणूमध्ये आल्याची शक्यता आहे. उडणारा सोनसर्प हा वृक्षवासी असणारा साप आहे. एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जाण्यासाठी तो हवेवर तरंगत जातो, म्हणून त्याला फ्लाइंग स्नेक म्हटलं जातं. महाराष्ट्रात हा साप सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोंडामार्ग आणि आंबोली परिसरात तसेच गडचिरोलीच्या जंगलात आढळतो. रायगडमध्ये देखील या सापाचा बचाव केल्याची एक घटना घडली आहे. अशा परिस्थितीत आता या सापाचे दर्शन डहाणूमध्ये झाले आहे. तालुक्यात एका बंगल्याचे बांधकाम सुरू असताना तेथील कामगारांना एका पाईपमध्ये हा साप दिसला. त्यांनी लगेच याची माहिती वन विभागाला दिली. वन विभागाने वाईल्ड लाईफ वेलफेअर असोसिएशनच्या मदतीने या सापाचा बचाव केला. बंगल्याच्या बांधकामासाठी कोकणातून चिऱ्यांचे ट्रक मागवण्यात आले होते. या चिऱ्यांच्या ट्रकमधून हा साप या ठिकाणी आल्याची शक्यता ठाण्याचे मानद वनजीव रक्षक रोहित मोहिते यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे वन विभागाच्या परवानगीने या सापाला सिंधुदुर्गमध्ये सोडणार असल्याचे त्यांनी सांगितले. उडता सोनसर्प हा लहान तसेच मध्यम आकाराचा साप असून तो निमविषारी आहे. अंगाने काठीसारखा गोल, सडपातळ आणि त्याच्या पाठीवर गुळगुळीत खवळे असतात. खालचा भाग हिरवट असतो. सरपटताना त्याच्या पोटाकडील बाजूच्या खवळ्यांना घड्या पडतात. झाडावर चढण्यासाठी त्याला अशा या खवल्यांचा उपयोग होतो. डोक्यावरील चकचकीत पट्टे असतात. डोक्यावर चकचकीत पट्टे असतात. डोके व अंगावरील ही नक्षी अधिवासानुसार निराळी असते. तर शत्रूपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी उडता सोनसर्प हा एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उडी मारून जातो. उडी मारताना ते आपले अंग ताणतात व पोट आत ओढून घेतात. त्यामुळे शरीर पसरले जाऊन खालच्या भागात थोडा खोलगट भाग तयार होतो. यामुळे ते संथ गतीने तरंगत वरून खाली येतात. इतर सापाप्रमाणे धपकन खाली पडत नाही. तसेच आतापर्यंत पालघर जिल्ह्यात पसरलेल्या पश्चिम घाटातील जंगलात या दुर्मिळ सापांच्या प्रजाती नोंद झाली नसल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली आहे. मात्र काही वर्षांपूर्वी बोर्डी गावातील चिकुवाडी आणि अस्वली येथे सोनसर्प स्थानिकांनी पाहिला होता. पर्यावरण प्रेमी प्राणीमित्र सूर्यहात चौधरी यांनी देखील या वृत्ताला दुजोरा दिला आहे. News police reporter Madhav Talha, Dahanu.